आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की Pune Metropolitan Region Growth Hub ही कॉन्सेप्ट घेऊन एक MoU आपण साईन केला आहे, ज्याच्यामध्ये याला स्पिअरहेड करणारी NITI Aayog असणार आहे, जो आपल्याला त्यात मदत करणार आहे. हा जो काही आराखडा तयार करायचा आहे तो अर्थातच त्याच्याकरता एक महत्त्वाचा घटक आपलं PMRDA आहे आणि पुणे इंटरनॅशनल हे त्याला पूर्णपणे त्या ठिकाणी मदत हे Pune International Centre करणार आहे. त्यामुळे अशा तिन्ही या संस्था एकत्रित येऊन एक अतिशय चांगला अशा प्रकारचा ग्रोथ हबचा कॉन्सेप्ट आपण तयार करतो. मग अशी नीती आयोगाच्या CEO साहेबांनी आपल्यासमोर Mumbai Metropolitan Region Growth Hub या संदर्भातला जो कॉन्सेप्ट ऑलरेडी आपण तयार करून चुकलो आहोत त्या संदर्भातली माहिती मांडलेली आहे. आज आपण पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणात आपली अर्थव्यवस्था ही गतिशील झालेली आहे. आपण आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो आहोत. लवकरच आपण पुढच्या 2-3 वर्षात जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होऊ.